नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
डोळ्यात आसवं आणि मनात आठवणी, नियतीने मांडली दुःखाची प्रश्नपत्रिका. वडिलांचे प्रेत घरात ठेवून लेक परीक्षा केंद्रावर. मराठीचा पेपर दिल्यावरच झाले अंत्यसंस्कार. दहावीच्या बोर्ड परीक्षेचा पहिला पेपर आणि त्याच दिवशी वडिलांचे निधन, अशा अत्यंत हृदयद्रावक परिस्थितीलाही धनश्री पवार हिने शिक्षणाला प्राधान्य देत धैर्याने परीक्षा दिली. डोळ्यात अश्रू आणि मनात वडिलांच्या आठवणी घेऊन ती परीक्षा हॉलमध्ये बसली आणि मराठीचा पेपर पूर्ण करूनच घरी परतली. त्यानंतरच वडिलांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. धनश्री भिकाजी पवार ही शरदचंद्र पवार प्रशालेत इयत्ता दहावी शिक्षण घेत आहे. शुक्रवारी सकाळी दहा वाजता तिचा पुणे बोर्डाचा मराठीचा पहिला पेपर होता. परीक्षा केंद्र होतं सोलापुरातील भू म पुल्ली कन्या प्रशाला. ती परीक्षेच्या तयारीत असतानाच रुग्णालयात डायलिसिसवर उपचार सुरू असलेले तिचे वडील भिकाजी पवार यांचे अचानक निधन झाले. अचानक कोसळलेल्या या दुःखाने कुटुंबावर शोककळा पसरली. अशा अवस्थेत धनश्री परीक्षा देणार नाही असं सर्वांना वाटत होतं. मात्र तिचे वर्ष वाया जाऊ नये म्हणून शाळेचे मुख्याध्यापक तानाजी माने यांनी तात्काळ तिच्या घरी धाव घेतली. त्यांनी कुटुंबियांचं सांत्वन करत धनश्रीला धीर दिला आणि परीक्षा देण्यासाठी प्रवृत्त केलं. हुंदका आकाशाला भिडला. तुझे वर्ष वाया जाऊ देणार नाही या शब्दांनी धनश्रीला आधार मिळाला. शिक्षणाधिकारी, केंद्रप्रमुख आणि मुख्याध्यापकांनी तिच्या पाठीशी ठामपणे उभे राहत परीक्षा सुरळीत पार पडेल याची खबरदारी घेतली. धनश्रीने अश्रूंना आवर घालत प्रश्नपत्रिका हातात घेतली. प्रत्येक उत्तर लिहिताना तिच्या वडिलांचे कष्ट आणि त्यांची स्वप्ने आठवत होती. तिच्या घरी मात्र अंत्यसंस्काराची तयारी सुरू होती. तिरडी बांधलेली होती आणि सारे तिची वाट पाहत होते. पेपर पूर्ण करून घरी पोहोचताच ती वडिलांच्या पार्थिवावर कोसळली. पप्पा, मी तुमचं स्वप्न पूर्ण करून दाखवेन, असं म्हणत तिचा हुंदका आकाशाला भिडला. शिक्षणाधिकाऱ्यांची तत्परता. घटनेची माहिती मिळताच माध्यमिक शिक्षणाधिकारी सचिन जगताप यांनी परीक्षा केंद्रावर तात्काळ हजेरी लावली. त्यांनी धनश्रीची विचारपूस करत तिला मानसिक आधार दिला. परीक्षेदरम्यान कोणतीही अडचण येऊ नये यासाठी संबंधितांना स्पष्ट सूचना दिल्या.
आम्ही तुझ्या सोबत आहोत, असं सांगत त्यांनी तिचे सांत्वन केलं. मुख्याध्यापक आणि केंद्रप्रमुखांची धडपड. दहावीची बोर्ड परीक्षा आयुष्याची दिशा ठरवणारी असते. अशा निर्णायक टप्प्यावर नियतीने तिच्यासमोर दुःखाची प्रश्नपत्रिका ठेवली. मात्र शरदचंद्र पवार प्रशालेचे मुख्याध्यापक तानाजी माने आणि केंद्रप्रमुख गौता सादुल यांनी धीर देत तिला परीक्षा देण्यासाठी प्रेरित केलं. घरातून गाडीने तिला परीक्षा केंद्रावर आणण्यात आले. तिने दुःखाला सामोरे जात पहिला मराठीचा पेपर पूर्ण केला. त्यानंतरच तिच्या वडिलांवर अंत्यसंस्कार करण्यात आले. धनश्रीच्या या धैर्यपूर्ण कृतीने उपस्थित सर्वांच्या डोळ्यात अश्रू तरळले. संकटाच्या क्षणीही शिक्षणाला प्राधान्य देत तिने दाखवलेले धैर्य अनेकांसाठी प्रेरणादायी ठरले आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.